नमस्कार मंडळी, कसे आहात? आज जरा हे कांद्याचं उळं टाकायचं काम चाललंय. मनमाड ऑफिसवरून जरा लवकर आलो, कांद्याचं उळं टाकायचं होतं. आपल्याकडं कांदे लावता इथे राजू भाऊ, त्याला काही उळं टाकायचं जमत नाही, त्याच्यामुळं मग आज जरा लवकर आलो आणि ते उळं टाकायचं काम चालू आहे. हे बघा, हे असं कांद्याचं उळं असतं, अशा पद्धतीने हे आपल्याकडे वाफे तयार करून टाकले जातात. आता मागच्या वर्षी दुष्काळ असल्यामुळं उळं काही घरचं नव्हतं, मग आपण हे उळं आता विकत आणलेलं आहे नाशिक लाल म्हणून. त्यानंतर ॲग्रो किचन मनमाड इथून आणलेले आहे. ओनियन नाशिक आणि माणिक असे दोन प्रकारचे दोन पुडे आणलेले आहेत आणि ते टाकण्याचं काम आता चाललेलं आहे. तर अशा पद्धतीनं ही वाफे आम्ही सावरून घेतो व्यवस्थित तयार करून. त्याच्यानंतर त्याच्यात उळं टाकायचं, त्याच्यानंतर सुपर फॉस्फेट पावडर टाकायची आणि मग नंतर असं डबल एकदा अशा पद्धतीनं आणि एकदा अशा पद्धतीनं कालवून घ्यायचं आणि नंतर त्याला पाणी द्यायचं. काय होतं आता आपल्याकडं मका आणि कांदे हे दोन्ही मुख्य पिकं आहेत आणि काय झालं, गेल्या वर्षी दुष्काळ असल्यामुळं आपण मका कांदे केले होते, सर्व फेल गेले. औंधा कांद्यासाठी काही रान खाली आपण ठेवलं नाही, सर्व हा मूंग केलेला आहे, बाजरी केलेली आहे, पलीकडं सर्व मका केलेली आहे. मग त्यामुळे आता बऱ्याच लोकांचे उळे चिमटायला आलेले आहे, 15-15 दिवसाचे झालेले आहे. पण मग आपण आता मुंगाच्या रानासाठी हे उळं टाकतोय. आता हे टाकल्यानंतर 1.5 ते 1.75 महिन्यामध्ये लावणीसाठी येईल आणि तोपर्यंत मूंग बहारामध्ये आला का शेंगा वगैरे फोडून ते रान तयार होईल. पलीकडेही मूंग आहे, तर हे मुगाच्या रानासाठी आता हे बियाणं आणलेलं आहे आणि ते टाकायचं आहे. आता इथं ही रोपवाटिका बनवलेली आहे आणि याच्यामध्ये आता हे कांद्याचं उळं तयार होणार आहे. सध्या काय आता धावपळीच्या युगात माल पोहोचवणे, आणणे, चिक्स देणे, कोंबडे देणे, पोल्ट्री, ऑफिस, दुकान, या सर्व धावपळीमध्ये आता आपल्याला काही वेळ भेटत नाही. त्याच्यामुळं सध्या कांदे आता स्वतः वैयक्तिक लावायचं काही एवढा विचार नाही आहे, पूर्ण मका केलेला आहे. तर आता हे राजूभाऊ आपल्याकडं वाट्यानं कांदे लावित असतात, सुपर फॉस्फेट टाकायचं काम ते करताय. आता ते वाफ्यांमध्ये उळं टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती सुपर फॉस्फेट हे आता टाकायचं काम चालू आहे. याच्यानंतर ते दत्तळ पावड्यानं हे सुपर फॉस्फेट उळं दत्तळ पावड्यानं डबल कालवलं जातं, नंतर त्याला पाणी दिलं जातं, परत तिसऱ्या दिवशी पाणी दिलं जातं आणि मग त्याची उगवण चालू होते. असा हा शेतीचा प्रोग्राम चालू असतो. मका, कांदे, मूग, बाजरी वगैरे. आता आपल्या या पोल्ट्रीच्या धावपळीमुळं मग हे बाकीचं आपल्याला स्वतः करायला काही जमत नाही, म्हणून आपण हे सर्वच काम हे स्वतः करत असतो. काय होतं, पोल्ट्री, शेड, दुकान, गाडी, बरेच सगळ्याच गोष्टी त्याच्यात यूट्यूब सगळं करायचं म्हटल्यानंतर काही शक्य होत नाही. म्हणून मग आता आपण वाट्याने दिलेलं आहे, त्यांना काय लागेल ते सर्व पुरवतो. त्याला काही उळं टाकायचं काम जमत नाही, मग त्यामुळे आता मी थोडासा वेळ काढला, एक तास, तास दीड तास थोडंसं ऑफिसवरून लवकर आलो आणि आता हे उळं टाकायचं काम चालू आहे. आता शेती हा आपला पूर्वीपासून परंपरागत धंदा आहे आणि शेती आहे आपल्याकडे, त्यामुळे आपण शेती करणं गरजेचं आहे. 4 रुपये उत्पन्न येतं त्यामधून. अशा पद्धतीने हा आपला रोजगार चालवण्याचा प्रोग्राम आहे. तर आज आता आपला देश जर म्हटलं तर कृषीप्रधान आहे, शेतीवरती आधारित आहे. अनेक उद्योगधंदे जरी झाले असतील तरी शेतीपूरक व्यवसाय असल्यामुळं आणि पूर्वीपासून शेतीतच असल्यामुळं मग हे सर्व गोष्टी आपण करतो. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.